हिंगोली जिल्ह्यात देखील काल रात्रीपासूनच कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं जिल्ह्यातील सगळ्या नद्या, नाले आणि ओढ्यांना पूर परिस्थिती निर्माण झाली आहे.
छत्री उडाईल.
कळमनुरी तालुक्यातील कोंढूर परिसरात रात्रीपासून गोठ्यात बांधलेली जनावरं कयाधू नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामुळे नदीच्या पलीकडील भागात अडकली होती. आज सकाळी या भागातील शेतकऱ्यांनी या जनावरांना चारा आणि पाणी देण्यासाठी नदीच्या पात्रातून धोकादायक प्रवास केलाय. या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो हिंगोलीमध्ये सध्या पूरस्थिती निर्माण झाली आहे.
ए छत्री धर की, छत्री धर, छत्री उडाईल.
तर हिंगोलीमध्ये पूरस्थिती निर्माण झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. काल रात्रीपासूनच हिंगोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे जिल्ह्यातील काही नद्या आणि ओढ्यांना पूरस्थिती निर्माण झाली आहे. आमचे प्रतिनिधी संदीप नागरे आपल्याशी जोडले गेलेले आहे. संदीप, हिंगोलीमध्ये पूरस्थिती निर्माण झाल्याचं बघायला मिळतंय, सध्या तिथे काय स्थिती आहे?
नक्कीच आपण जर पाहिलं तर काल मध्यरात्री आणि आज सकाळी जिल्ह्यातील अनेक भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि या पावसामुळं जिल्ह्यातील नद्या, नाले आणि ओढे तुडुंब भरून वाहिले आणि कळमनुरी तालुक्यातील कोंढूर परिसरातील हे सगळं दृश्य आहे, जिथे शेतकरी जीवघेणा प्रवास करत जे पुरामध्ये जनावर अडकलेली होती गोठ्यावरती ती सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. जनावरांच्या चाऱ्याचा देखील या पुरामुळे प्रश्न निर्माण झाला होता आणि आपण जर पाहिलं तर जिल्ह्यामध्ये पावसाने हाहाकार उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
बरं, धन्यवाद संदीप या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय हिंगोलीमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.